बालविकास शाळेच्या उजवीकडील यशोधन इमारत. या इमारतीतील दोनशे चार क्रमांकाचा ब्लॉक श्री ग बा पाटील यांचा. पाटील सर सेवानिवृत्त शिक्षक होते. त्यांनी शिक्षकाची नोकरी इमाने इतबारे केली होती. हजारो मुलांना गणित, विज्ञान शिकवलं होतं. त्यांचे विद्यार्थी आता देशाच्याच काय जगाच्या कानाकोपऱ्यात वसले होते. आपापल्या क्षेत्रात त्यांनी यश संपादन केले. पाटील सरांचा मुलगाही त्यांच्या हाताखाली शिकला होता. पाटील सरांनी कधीच स्वतःचा मुलगा म्हणून त्याला वाढीव गुण दिले नव्हते की त्याचं अवास्तव कौतुक कधी केलं नव्हतं. आपल्या मुलाचं कौतुक काय ते घरी. शाळेत त्यांना सर्व मुलं सारखी होती. पाटील सरांचा मुलगा सार्थक अभ्यासू होता, मेहनती होता. तो शिकत गेला. आता तो नावाजलेला डॉक्टर होता. पुण्यात त्याचं क्लिनिक होतं. बायकोही त्याच्याच क्षेत्रातली. दोघांना गोंडस अपत्य होतं, राघव बाळ. नावाप्रमाणेच गुणी बाळ. राघव बाळाच्या आजीकडे आईबाबा येईस्तोवर त्याची रवानगी असे. म्हणजे पाटील सरांच्या विहीणबाईकडे. त्यांचा बंगला क्लिनिकच्या जवळपास होता. सगळं आलबेल चाललं होतं. पाटील सरांची सहचारिणी असेस्तोवर मिसेस पाटील संसाराची वाट अर्ध्यावर टाकून अनंत प्रवासाला निघून गेल्या. अगदी चालता बोलता. अहेवपणी मरण आलं त्यांना. डॉक्टर मुलगाही आपल्या जन्मदात्रीसाठी काही करू शकला नाही. पाटील सरांचा दिनक्रम नेहमीप्रमाणे चालू होता. त्यांना पोटापुरता का होईना स्वयंपाक येत होता. लहानपणी आईने बरंचसं शिकवलं होतं. त्यांना आई म्हणायची, माणूस म्हणून जन्माला आलो ना, मग माणसाच्या पोटाला काय खावंसं वाटतं ते माणसाला बनवता आलं पाहिजे. दोन शीतं आपल्या ताटात पडावीत म्हणून कुणावर अवलंबून राहणं वाईट. राघवला मात्र राहावेना. वडिलांना म्हणाला, पप्पा, डॉक्टर असून आईसाठी काहीच करू शकलो नाही आम्ही. आता तुम्ही तरी आमच्यासोबत पुण्याला चला, नातवंडांसोबत राहा. हे घर वाटल्यास भाड्याने देऊ, वाटल्यास असंच ठेवू. तुमची इथली काही कामं असली की येऊन राहू शकता इथे. शिवाय आपण सगळीच सुट्टीला इथे येऊन राहू. माझ्याही बालपणीच्या आठवणी आहेत ह्या घरात.
इथल्या परिसरात. राघवचं हळवेपण पाहून पाटील सर हेलावले. त्यांना नाहीही बोलता येईना. घर भाड्याने द्यायचं नाही असं ठरवून मोजके कपडे न कागदपत्रं घेऊन ते पुण्याला लेकाच्या घरी राहावयास गेले. पुण्यात मोक्याच्या ठिकाणी असलेल्या इमारतीत दोन ब्लॉक घेतले होते सार्थकने. शिवाय क्लिनिकसाठी दोन गाळे. खूप छान शांत परिसर होता भोवतालचा. आजूबाजूस मोजके पुरातन वृक्ष, त्यावर किलबिलणारी पाखरं, मोकळं आकाश. शहरी गर्दीपासून दूरचं हे घर पाटील सरांना आवडायचं. पत्नीसोबत वर्षातनं चारेक दिवस राहायला यायचे ते. आता तर इथंच राहायचं होतं त्यांना कायमचं. सूनबाई देवकी सकाळी उठली की पाटील सरांना काय हवं नको ते विचारायची. त्यांच्याशी हसतमुखाने बोलायची. सार्थकने त्यांच्या आवडीची मासिकं आणून दिली. शिवाय घरात चोवीस तास दिमतीला सखा नावाचा तिशीचा गडी व त्याची रखमा होती. दोघंही लाघवी स्वभावाची होती. पाटील सरांना गावाकडच्या गमती सांगायची. राघवबाळ मात्र त्याच्या आईकडच्या आजीकडेच शाळा सुटली की जायचा. तो कधी रात्री परत आला नाही तर तिथेच झोपायची त्याला सवय लागली होती. किंबहुना त्याच्या आईचा डॉक्टरी पेशा असल्याने तो रांगू लागल्यापासनं त्याला आईपासनं थोडं वेगळं राहायची सवय लावली होती. त्यामुळे आई कितीही उशिरा आली तरी तो रडवेला होत नसे. पाटील सरांना काय हवं नको ते सखा रखमा करून घालीत. सखा बाजारात जाऊन फळं भाज्या खरेदी करून आणायचा, निवडून वगैरे द्यायचा. रखमा चारी ठाव स्वयंपाक बनवायची. त्या दोघांची आपापसातली हमरीतुमरी पाहून पाटील सरांना आपल्या दिवंगत पत्नीची आठवण यायची. कितीही निग्रह केला तरी डोळे पाण्याने भरून यायचे त्यांचे. पुण्याला आल्यापासनं पाटील सरांचे चारेक दिवस असे आले तसे गेले. दुपारी त्यांनी पुस्तक घेतलं वाचायला. पुस्तकातल्या गोष्टीत शाळा होती. चिवचिवाट करणारी, जम्माडी गंमत सांगणारी मुलं होती. वाचता वाचता खिडकीतून येणारं उबदार ऊन त्यांच्या डोळ्यावर, पुस्तकाच्या पानावर विसावलं.
ऊन सावलीची नक्षीच पानावर उमटली नि कसल्याशा अनामिक शांततेने सरांनी पापण्या मिटल्या. काही वेळ असाच गेला. मग ते पापणीपलीकडल्या जगात शिरले. त्यांना हव्याहव्याशा त्या जगात त्यांची शाळा होती, त्यांचं घर होतं. पाटील सर जिन्यात उभे राहून हात कठड्यावर रेलून खालची रहदारी पाहत होते. शाळा नुकतीच सुटली होती. बारीक निळ्या सळ्यांवाले सफेद शर्ट, निळी हाफपॅन्ट, पायात काळे शूज घातलेली मुलं नि तशाच रंगाचा गणवेश घातलेल्या मुली यांचा गलका उडाला होता. समोर हातगाडीवर लहान मोठी लाल पिवळी बोरं, चिंच, आवळे, ओल्या बडीशेपचे हिरवेगार तुरे, कैऱ्या असं बरंच काही होतं. तिखटमिठाचा डबा होता. गाडीवाला पेरू कापून लाल तांबडं तिखटमीठ लावून मुलांना देत होता. मुलं एकमेकात वाटून पेरूच्या फोडी खात होते. कुणी हवेतच चेंडू उडवल्याचा आविर्भाव करत होते. चिंच तोंडात टाकली की मुलींचे डोळे मिटायचे. त्यांच्या चेहऱ्यावरले खट्टे भाव बघून सरांना नदीकाठच्या चिंचेच्या झाडाची आठवण येई. नदीच्या पाण्यावर किरणं विसावलेली असत. सर लहान असताना एखाद्या मोठ्या खडकावरनं नदीत सूर मारायचे. श्वास धरून खाली जायचे. पुन्हा वर यायचे. हातपाय मारायचे. ऊन अंगावर घेत मग नदीकाठी बसायचे. सोबत एक दोघे मित्र असायचे. मग ही वानरं चिंचेच्या झाडावर चढून चिंचेचे आकडे काढायची. खिसे भरले की खाली उतरायची. चिंचा खात खात पायांनी वाटेतले दगड उडवत घरी जायचे. सर उठा की हो आता, सहा वाजून गेले, तीन सांज झाली. सख्याच्या हाकेने सर पुन्हा वर्तमान काळात आले. मध्यंतरी घडलेल्या बऱ्याच घडामोडी, नोकरी, लग्न, ती नोकरी सुटणं, पत्नीच्या जीवावर काही काळ रेटलेला संसाराचा गाडा, तिने मनात जागवलेली उमेद, शिक्षकाची नोकरी, विद्यार्थीवृंद, आईवडिलांनाच काल परत आईवडिलांचं कालपरत्वे जाणं, त्यातूनही पत्नीने सावरायला शिकवणं, मुलाची चाहूल, त्याचं बालपण, काय नि किती किती पानं भरभर फडफडत गेली. वाऱ्याची झुळूक येऊन तिनेच ती पानं पलटली जणू.
सरांनी तोंड वगैरे धुतलं, चष्मा लावला नि जरा बाहेर फिरायला गेले. गार्डनमध्ये त्यांचे व्याही व विहीनबाई राघव बाळाला घेऊन बसले होते. राघव बाळासोबत चेंडूफळीचा खेळ चाललेला होता. आजोबा नातू खुश होते. छान गट्टी जमली होती. हा नातू आडनाव पाटील लावत असला तरी याच्यावर माया खरी घाटपांड्यांनी केल्यामुळे तो त्यांच्याशी खेळणं पसंत करतो. आपणच आधीपासनं इथं राहिलो असतो तर? तर आपली माया त्याला लागली असती. पण या घाटपांड्यांसारखं त्यांनी टाकलेला हरेक चेंडू आणून देणं वगैरे जमलं असतं का? छे छे. वाहतं पाणी वाट मिळेल तिथे वळतं, वाहत जातं. तसंच लहान बाळाचं. त्याला लळा लावेल त्याच्याकडेच तो जाणार. आडनाव वगैरे सब झूट. ते सगळं कागदोपत्री. भावनेच्या बाजारात. भावनेच्या बाजारात भावनेलाच स्थान असतं. ती विकत घेता येत नाही, रुजवावीच लागते. पाटील सरांचं स्वतःशीच बोलणं की स्वतःला समजावणं चालू होतं. पाटील सर नि घाटपांड्यांनी राघव बाळास आजीकडे सोपवून जरा बागेत फेऱ्या मारल्या. राग नाही ना हो आला तुम्हाला? घाटपांड्यांनी विचारलं. कसला? तुम्ही आला आहात तरी राघव बाळ आमच्याकडेच राहण्याचा हट्ट करतो याचा. पाटील सरांनी घाटपांडेंचा हात हलकेच दाबला व म्हणाले, खरं तर तुमचे आभार मानायला हवेत मी. तुम्ही कुरकुर न करता सांभाळताय राघव बाळाला. लहान मूल ते. कुठे लळा लागेल तिथेच हात फैलवणार. घाटपांडे म्हणाले, याच्या आईने सखा नि रकमाला दिवसभर याला सांभाळण्यासाठी ठेवलीत, पण या गुलामाचा पाय तिकडे लागेल तर शपथ. आम्ही नवरा बायको दिवसभर बिझी असतो या बच्चमजीमुळे. पाटील सर हसले. त्यांना म्हणाले, आज रात्री लेकीकडे जेवायला या. छे हो, तिला वेळ कुठे असतो. दोघांनी रुग्णसेवेला वाहून घेतलंय अगदी.
मी बनवतो की आज माझ्या सुनेचा स्वयंपाक. प्रॉक्सी म्हणा वाटल्यास. घाटपांडे मनापासून हसले. घरी येताना पाटील सर गुलाबी गाजरं, मटार, हिरवीगार कोथिंबीर घेऊन आले. सरांनो, मी आणली असती की ओ भाजी. तुम्ही कशापायी मंडईत गेलात? तुमची मंडई पाहावीशी वाटली रे जरा. आणि हो, तुझ्या रकमेला आंबट चिंबट खावंसं वाटतंय ना? हे आवळे आणलेत मी. नि ह्या चिंचा. दे बरं तिला धुवून. सखा आवळे नि चिंचा बघून लाजला. आधी स्वयंपाक करतो, मग नेऊन देतो. जरा निजलीय ती, तो लाजत म्हणाला. तसे पाटील सर म्हणाले, जा, ठेवून ये तुमच्या खोलीत. स्वयंपाकाचं काम आज मी करणार आहे. बघ कसा फक्कड बेत बनवतो ते. पाटील सरांनी जुनी गाणी लावली. एक था गुल और एक थी बुलबुल, एक था गुल और एक थी बुलबुल, दोनों चमन में रहते थे. है यह कहानी बिलकुल सच्ची, मेरे नाना कहते थे. एक था गुल और एक थी बुलबुल. छान मूड लागला. मग त्यांनी गाजरं किसायला घेतली. तुपात गाजराचा किस परतून शिजत ठेवला. त्यात दूध, साखर, खवा, सुकामेवा घालताच मस्त दरवळ सुटला. तोंडली चिरून त्यांनी बासमतीचा मसालेभात केला. तोवर सखा आला. सख्याकडून मटार सोलून घेतले. त्याच्याशी गप्पा मारत मटारच्या करंजीचं सारण बनवलं. रवा, कणिक घेऊन पीठ तिंबून ठेवलं. सार्थक नि त्याची पत्नी देवकी साडेनऊच्या सुमारास घरी आले. पाटील सर करंज्या तळत होते. थोड्याच वेळात घाटपांडे सपत्नीक आले. बऱ्याच दिवसांनी आई-बाबा आपल्याकडे आलेले बघून देवकीचा शीण कुठच्या कुठे निघून गेला. पाटील सर नातवाला भरवू पाहत होते. पण त्याला आजीच्या ताटातच जेवायचं होतं. सार्थक मुलावर ओरडला. तसे पाटील सर म्हणाले.
नको रे ओरडू त्याला. राघव बाळाला सवय आहे आजीच्या ताटात जेवायची. जेवू देत त्याला, तूही जेव. मजेत जेवणं झाली. रात्री देवकी नि सार्थक पाटील सरांना thank you म्हणाले. पाटील सर म्हणाले, अरे मलाही बरं वाटलं आपल्या माणसांना खाऊ घातल्याने. जीव सुखावला माझा. तुम्हीही अधनमधनं त्यांना जेवायला बोलवत जा. त्यांना फिरायला घेऊन जा. मी मात्र उद्या निघतो. इथली सवय करून घेण्याऐवजी ज्या जागेची, ज्या भोवतालची सवय आहे ना, तिथे राहणं मला मनापासून आवडेल. बाबा, पण इथे तुम्हाला काही कमी? दोघांनी ओशाळवाण्या चेहऱ्याने एका सुरात विचारलं. तसं दोघांचेही हात हातात घेत ते म्हणाले, नाही रे बाळांनो, तुमचं जग आवडलं मला. तुमचा पेशाच असा आहे की माझी तुमच्यापाशी काही तक्रार नाही. पण तुम्ही स्वतःसाठी वेळ काढत जा अधेमध्ये. आपल्या तब्येतीलाही जपा. माणूस सवयीचा गुलाम असतो. राघव बाळाला त्याच्या आजोळची सवय, तशीच मला माझ्या शाळेभोवतालच्या परिसराची, माझ्या घराची सवय. या वयात सवय बदलायला नका सांगू. पण तुम्ही एकटे तिथे? सार्थक पुन्हा कष्टी स्वरात म्हणाला, अरे वेड्या, एकटा कुठे? तुझ्या आईच्या असंख्य आठवणी, सवयी आहेत माझ्यासोबत. आपल्या घरात, अगदी बाथरूमात साबणाच्या स्टँडवर ती गेली त्या दिवशी सकाळी तिने लावलेली साबूची वडी, तिच्या उशीपासचं कोमेजलेलं सेफ्टीपिनातलं चाफ्याचं फूल, तिच्या हातानेच गॅसवर चढणारा कुकर, चहाचा टोप, चहा पावडर, साखरेच्या डब्यातले चमचे, मिसळणीचा डबा, सगळं ती आसपास असल्याची जाणीव करून देतात तिथे मला. आणि आणि आपल्या शाळेतून ऐकू येणारी प्रार्थना. सकाळी अकरा वाजता ताठ उभं राहून मीही प्रार्थना म्हणतो बरं. इथेच थोडा नेम चुकला खरं. तेव्हा कळतंय ना तुम्हाला बाळांनो? हो बाबा, तुमची जाण्याची सोय करून देतो. कधी काहीही अडलं तर फोन करून कळवत चला. नि तब्येतीला जपा. आम्हाला तुम्ही हवे आहात, सार्थक म्हणाला. तिघंही मग गडद निळ्या आकाशात लुकलुकणाऱ्या चांदण्यांकडे पाहत राहिली बराच वेळ. मित्रांनो, कशी वाटली ही आजची कहाणी? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. त्यामुळे मला तुमच्यासाठी नवनवीन कहाणी आणण्याची प्रेरणा मिळते आणि उत्साह वाढतो. आणि जाता जाता चॅनेलला सबस्क्राईब करूनच जा. लाभले आम्हास भाग्य बोलतो marathi, ऐकतो marathi. धन्यवाद.